अवचितवाडी.
ये ये बस.
आयला सकाळ सकाळ बुरबुरने वल्ल केलं बाबा बसायला इथं.
काय म्हणतो श्यामा?
काय उगाच कपडे भरले तर बायको नाही इथं धुवायला.
हा.
माहेरला गेलेली ना अण्णा.
मग रे?
पण अण्णा मी एक सांगू तुम्हाला, बायको असली तरी कटकट असली का आणि नसली का हुरहुर लागते मनाला.
हम्म. हम्म.
काय अवघड आहे बुवा एकदम माणसाचं खरंच आयुष्य आहे की नाही.
तुला असं वाटत का बायको गेल्यावर करमत नाही, हुरूर वाटत असं?
हो लय होतो अण्णा, लय वेळा असं होतं, झोपच येत नाही, सारखी आठवणी येतात त्या.
हे अरे श्यामा, खरं सांगू का तुला, आईला मला पण होतं बरं का असं. आता मी तर म्हातारा माणूस आहे, पण आम्ही 2 दिवस जरी गावाला गेले ना, हे असं काळीज वर खाली होतो आईला होतं बरं का.
नाही आहे नाही आहे नाही
काही म्हण, बाई माणूस म्हण, बायको म्हण, ते जीव गुंतलेला असतोच राव, है ना?
नाही आहे नाही नाही खरं आहे ना. तरी बी अण्णा म्हणजे तुमचा काळ वेगळा आहे समजा, आहे की नाही. म्हणजे आमच्या काळात तरी थोडंफार अरेंज मॅरेज असं, आता लव्ह मॅरेज सुरू झालं, बरोबर आहे की नाही.
हा. हम्म.
पण तुमच्या काळात तसं नव्हतं हो.
हम्म. हे नाही कडक
म्हणजे तुम्ही तर भामाजीला पाहिलं बी नसन कावा लग्नाच्या दिवशीच.
विषयच नाही भाऊ. घरचे म्हणले ना इथं लग्न जमले तू उभं राहायचं गपचिप, काही बोलायचं नाही तिथं, पाहणे न आवड नाही, असं काय नव्हतं रे.
हा बा
आमचा काळ लय जमाना वेगळा होता भाऊ. तुला सांगू, दोन दोन लेकरं होस तर लोकांसमोर घरच्या समोर बायकोशी बोलत नव्हतो आम्ही.
नाही खरं आहे, खरं आहे अण्णा.
तो काळ होता तो ते काळ.
मी काय म्हणतो अण्णा, पण तुम्ही शाळेत असताना लयच भारी दिसत असताना, आहे की नाही?
अरे अयो यार, तुला सांगू ना, कोंबडा देव आणून सारखा कोंबडा पाडायचो आणि तब्येत चांगली तब्येत होती, गोरा गोमटा, असे गाल बिल, तुला तर कसं सांगू.
अयो
हे शर्ट असायचा 3 गुंड्याचा आणि खाकी चड्डी, असा चाललो ना, ए मग पोरी चोरू चोरू पाहायचे.
अयो अण्णा खरं होय?
ए शपथ हो.
आईला
ए मला ते ध्यान आलं तरी असं वाटत राव.
हवा खरं सांगता होय तुम्ही?
अरे मी भारी होतो दिसायला खरं.
होय. मग तुमचं कुठं काही प्रेम बी होतं का नव्हतं?
हे नाही बरं का, मी नाही बाबा ह्या भानगडीत मी का पडलो नाही. पण तुला सांगू का श्यामा, अरे त्या आबाच एका पोरी मात्र प्रेम होतं, सुमन नाव होतं तिचं.
होय, तुमच्या वर्गात होती होय ती?
अरे नाही नाही, माझ्या वर्गात नाही, तेव्हा आबा मला लहान ना 2 वर्षांनी, ती त्याच्या वर्गात होती.
मग हा बर.
आणि तो खरं त्याच्या लई लई जीव तिच्या बाबा, लई जीव म्हणजे तो सारखा माझ्या घरी यायचा बरं का, माझ्या घरी यायचा, कारण ती शेजारी राहिली होती ना पलीकडे माझ्या.
हम्म. हा
आणि मग यायचा, मग लगेच तिच्या बरोबर शाळेत मला म्हणायचं माग माग चला तिच्या, तो सारखं तिच्या माग माग येणार. त्याने लई जीव लावला तिचा, लई जीव तिचा.
होय,
अरे तुला सांगू का, त्या पुरी पाहिजे त्या आबाने मार खाल्ला भाऊ दोनदा.
काय सांगता?
अरे हा ना, काय झालं सांगू का, तिला आवडायचे आंबे, म्हणजे पाड पाड जास्त आवडायचे.
हा
आणि यांनी काय केलं, एक दिवस पाड आणले, पाड आणल्यावर त्यांनी काय केलं, मधल्या सुट्टीत तिच्या दप्तरात ठेवाय गेला पाड.
हा असं देता येईना म्हणून हा कोणासमोर.
हे इतर पोरांना काय वाटलं हा काहीतरी चोरी करतोय.
हा
अरे मास्तरनी त्याला लय मारला ना, पण त्याचा तिच्यावरचा जीव कमी नाही झाला बाबा.
अयो. पण सुमीला कळलं का की आबाने दिले म्हणून पाड?
ऐक ना, पाडाचं नाही बरं का, पण तिचा जीव थोडा थोडा त्याचे मला वाटत त्याचा तिचा त्याचा लय होता, तिचा पण थोडा जीव तिच्या होता, तिच्यावर जीव.
होय, थोडं आपलं की पाहायची होय. कशी होती दिसायला?
अरे काय सांगू तुला, गोरे गोरे गाल, अशी तब्येत, डोळे आणि दोन्ही ह्याने घालायची, हे चांगली दिसायची खरं ती.
अयो
आपण नाही ना अख्ख्या पोरीत वेगळी दिसायची ती.
होय,
आणि लय जीव लावायचा बाबा तिला.
मग आता डोळ्यासमोरच उभी राहिले बा सुमन भाऊ.
आला आला लय लय जीव लावला त्याने तिला.
अण्णा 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 तुमचं बी होतं नक्की तिच्यावर असं वाटतंय मला.
तुला सांगू तिला चिंच नाही नाही तुला खरं सांगू का, नाही नाही रे बाबा, नाही आज नाही रे.
वर्णन वर्णन ना, म्हणजे तुम्ही इतकं असं वर्णन केलं ना सुमनचं, मग तुमच्या डोळ्यात भरली होती ती. हा
तुला सांगू का, माझा नाही पण आबाचा तिच्यावर लय जीव होता, तिचा बी त्या पुरुषावर जीव होता बरं का. इतका जीव ना ती त्याला आवडतेत म्हणून चिंचा म्हणू नको, बोरं म्हणू नको, आणून द्यायचे अरे. आणि तो काय करायचा माहिती का, तिच्या मळ्यात जायचा कामाला, पैसे पण घेत नव्हता. आबानी लय लय जीव लावला तिच्यावर, असं म्हणायला हरकत नाही का बुवा तो तिच्याशिवाय जगू शकत नाही ना, एवढं मला वाटायचं भाऊ. एवढा जीव होता त्याचा. भारी जोडी होती, एकमेकाला जीव लावायचे, काळजी पण करायची. जर कधी तिला दिसला नाही ना पुरुषा, तर ती माझ्याकडे चौकशी करायची का आज दिसलं नाही म्हणून रे.
हायला भारी होतं राव तुमच्या काळात, म्हणजे आबाचं खरं खरं प्रेम होतं, नाही तर आत्ताचं प्रेम साध्या इंस्टाला फॉलोअर कमी झाले का तरी ब्रेकअप होते तर अण्णा.
लई प्रेम होतं बघ त्याचं. पुढं आमच्या शाळा सुटल्या, दिवस जात राहिले, आणि मग काय झालं माहिती का, तिला लग्नासाठी तिच्या हालचाली सुरू झालेलं पुरुषाच्या कानावर गेलो.
होय,
पुरुषांनी जाऊन रीतसर मागणी घातली अरे, पण त्या घरच्यांनी ते ऐकलं नाही.
काय सांगता?
आणि मग पुरुषा लईच नाराज झाला.
अरे
तुला सांगतो ना, पुरुषांनी तिच्या घरच्यांचं ऐकलं, अजिबात वाकडं पाऊल नाही उचललं. आणि ते एवढा नाराज झाला ना पुरुषा, लई सांगण्यासारखं आहे तुला पुरुषाबद्दल, पण काय कवर सांगतो, लई वाईट. मला आज पण असं रडू येत अरे ते पुरुषाचं आठवलं तरी.
नाही खरंय खरंय अण्णा तुमचं. म्हणजे ना तुम्हाला सांगू का, म्हणजे आबाचं आणि ते सुमनचं नशीबच म्हणायचं, दोघे एकमेकांना एवढे जीव लावणारे भेटले समजा, आहे की नाही? आता यशस्वी व्हायला पाहिजे होतं त्यांचं बरं का, पण आता शेवट नशिबाचा भाग असतो.
आला रे लय लय
घरच्यांनी बी त्या काळात आता लोक पळून जातेत, विचार नाही करीत घरच्यांचा, मान ठेवीत नाहीत. म्हणजे आबांनी मान ठेवला त्यांचा, परत कुठं लग्नात खोडा घातला नाही, वाकडं पाऊल उचललं नाही, हे लय महत्वाचं अण्णा.
नाही पण
म्हणजे मी मानलं बा खरंच आबाला आज.
नाही ना, चुकला नाही, चुकला नाही. आणि मित्र म्हणून मला पुरुषाचा आजही बी आदर वाटतो रे त्याच्यामुळं, पण वाईट वाटत.
हा खरंय. चला जाऊ द्या, येऊ मग अण्णा. हा.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई तू जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया. आबा आबा आबा.
काय भानगडे, आज लय खुश आहे तू.
आबा, मला ना तुमची एक गोष्ट कळली.
माझी गोष्ट कळली तुला? सगळ्या गावाच्या गोष्टी माहीत असतात.
नाही नाही, मी सांगतो तुम्हाला, चला आपण इथे बसू.
बसू.
हा, बसून सांगतो या.
आयला खरं काहीतरी आज तुझ्याकडे मोठीच गोष्ट असेल बरं का.
बसा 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 बसा.
बोल ना, काय बोलतो?
बोल, सरकून बसा ना.
सरकून बसा. आईला श्याम आहे, तू लई पितरे राव. तुम्ही राव, तुम्ही दोघं लई डेंजर आहेत बरं का गावात.
कोण कोण?
तू आणि तो आपला जाल आहे.
होय. बरं ऐका ना, मी ना आता पारव गेलो होतो. पारव आपले अण्णा होते.
हा शंकर
अण्णाने मला सगळं सांगितलं.
सगळं सांगितलं.
हा.
काय काय काय
सुमन काकू,
सुमन काकू
तुमचं आणि ते सुमनचं होतं ना काहीतरी शाळेत असताना, मला सगळं सांगितलं. तुम्ही लई जीव लावायचे, प्रेम करायचे तिच्यावर. हा, खरं आहे ना?
<laughs> तुला सांगितलं का शंकर यांनी?
अण्णाने सांगितलं मला सगळं. ती ना त्यांच्या घरी यायची, मग तुम्ही माग माग जायचे तिच्या. खरं होय.
हा.
अण्णा सांगत होते. अण्णा म्हणले अर्धा किलोमीटर शाळा होती ना, तर ते पहिले म्हणायचे सुमीला पुढे जाऊ दे, मग आपण मागून जाऊ शाळेत. रोज तेच करायचा असं म्हणे, असं म्हणले मला ते अण्णा. अण्णा म्हणले लय जीव त्याचा पुरुषाचा, लय जीव. हा, पण ती आहे ना मला भाव द्यायची. कोणाला? अण्णाला. माझ्या संग बोलायची, माझ्या संग हे करायची, पण पुरुषांना अजिबात भाव देत नव्हती. हा, पुरुषांना नसतंच ये आपल्या येड्याने त्याच्या मागं पळायचा, कुठं शेतातून चिंच आणून दे, बोर आणून दे, घरचे कामं कर, काही बी. आणि पुरुषात ते म्हणले की पुरुषात आहे ना मला लग्नाची मागणी सकट घातली होती, पण मी आहे ना अजिबात त्याचं लग्न जुळून दिलं नाही. हा, म्या खोडा घातला म्हणे, मला आवडायची ती, मग मा नाही जमलं, मी कशाला त्याला जमून देईन, असं म्हणले मला.
हे बघ श्याम, हे बघ श्याम, शंकर असं नाही करायचा.
आता काय सांगू तुम्हाला मी, अहो खरं आहे. मला काय म्हणले माहिती आहे का ते, आता कोण हे करणार आहे, ह्या झालं गेलं सगळ्या गोष्टी, म्हणून खरं सांगत होतो असं म्हणले मला अण्णा.
खरं काय?
हा, मग मी आता मी काय खोटं बोलू तुम्हाला आबा, मग मला तर चांगलं वाटलं ना बा, म्हणजे त्या काळात आबाचं सुमनचं असं कसं सांगत होते मला ते. पण ते असं नव्हतं करायला पाहिजे बरं का, नाही तर आज तुम्हाला माहिती आहे का सुमन काकू तुमची हसते. मग
मला अजून बी भरोसा नाही बसत शंकर असं करीन म्हणून.
मी काय खोटं बोलू, मला काय करायचंय. सहज विषय निघता निघता त्यांनी मला सांगितलं सगळं की असं असं होतं, सुमन नावाची पोरगी होती, पुरुषा मी बरोबर जायचो, ती मला हे करायची आणि पुरुषा तिला हे करायचा, असं सांगितलं मला. मी काय खोटं सांगू तुम्हाला, मला काय करायचं सांगून, मला माहित होतं का सांगा बरं.
खरं बोलशील तर
आता मला सांगा आबा, मला माहित होतं का तुमच्या वर्गात सुमन नावाची पोरगी होती म्हणून आपल्या गावातली, मला काय माहिती, मला अण्णांनी सांगितलं सगळं.
बर बघतो आता त्या शंकर, बघतो आता त्या शंकराकडे. खरं बोलतोय ना तू पण?
मी काय खोटं बोलू, हे बघ कशाला झालं गेलं आता वय.
गेला तो कामातून आता ते. नाही.
ओ deputy, ओ deputy, थांबा थांबा.
काय रे?
ते योजनेला पुरती पाहिलं येऊ राहिली.
मग काय करायचं आपल्याला?
मग तुम्ही मला पुरती पाहताय तर मी आणू पटून.
काय म्हणला?
मला पुरती पाहताय तर मी पटू.
असं ना?
हा.
कशाला पाहिजे तुला पोरगी? होय हा, काम धाम करायचं नाही, व्यवस्थित शिकायचं नाही, योग्यने हे केलं ते केलं, योग्य उद्या हे करीन. होय होय, पळ, मला हाणायला लागलो, पळ. मला पोरगी पाय, योग्यने पोरगी पाहिली. घरी जा, योग्यकडे जाऊ नको. पोरगी पाहतो पोरगी, अजून घरचं काम सुधारा नाही याला.
एवढा का रागाने पाहतो?
रागाने पाहतो. आज कळाला मला तू शंकर्या, तू किती काळा आहे आतून.
हे पुरुषा, अरे काय झालं रे?
मग अरे तूच आहे तो खरा खरा खलनायक तूच आहेस आल्या.
अरे पुरुषा, अरे काय, अरे तू मित्र जीवाचा, तू काय काय झालं काय तुला जरा?
हे बघ, लपून लपत नसतं माहितीये का तुला? आज सगळं कळालं की तू कसा होता म्हणून. मी तुला चांगला मित्र मानला होता शंकर्या, आलं का ध्यानात?
अरे
प्रत्येक गोष्टीत तुला मी तू मला साथ दिलेली, मी तुला साथ दिलेली, पण आज मला कळालं की त्या खऱ्या कारणाचा मूळ तू होता म्हणून.
अरे झालं काय पुरुषा? अरे तापतो का? अरे एका ताटात जेवतो आपण, काय झालं काय काय सांग.
अरे हा एका ताटातच जेवत होतो, पण तूच केलं ते सगळं.
अरे कोणतं केलं काय केलं मला कळू तर दे भाऊ, त्याला आल्याबरोबर भडकला भाऊ.
आल्याबरोबर भडकला का रे? ते सुमीच्या आणि माझ्या लग्नाच्या मध्ये तू चालता ना, तूच खोडा घातला ना तू.
ओ रे बाबा,
अरे दोस्ती अशी असती माहितीये का, एकमेकासाठी जीव देण्यासारखी असती. तू तुझ्या मतलबासाठी तू खोडा घातला.
म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय? तुला काय म्हणायचं पुरुषा?
तुला काय म्हणायचं म्हणजे? म्हणजे तुला लग्न करायचं होतं तिच्याशी.
अरे तू पुरुषा मारामारी आहे ना मी मग तू पण.
काय हा होऊ दे होऊ दे, तुला आहे ना, तुला त्यावेळेस धोपटायला पाहिजे होतं मी,
अरे गाढव माणूस. अरे
काय चाललंय हे?
तुला त्यावेळेस धोपटायला पाहिजे होतं मी, माहितीये का?
थांब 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 थांब, श्यामा श्यामा श्यामा, हे हे बघ हे बघ.
मी काय म्हणलं तुम्हाला, गेला
अरे
काय म्हणला?
गेला तो काळ झालं, काय परत त्याच्यात तुम्ही नाद लागत. मी म्हणलं ना तुम्हाला.
अरे कवाच वर्गाचं 30 वर्षापूर्वीच शाळेतलं कोणची सुमी आणि मी काय केलं तुला?
काय उगाच आपलं.
कोणतरी भडकावलं राव तुला.
भडकावलं म्हणजे का? श्यामे तू नाही म्हणला का?
मी कुठं काय म्हणलो? मी
इथं इथं गोम आहे,
तू नाही म्हणला का की तो तुमच्या लग्नाच्या मध्ये तो होता, त्याला आवडत होती म्हणून शंकरला?
नाही हो, अहो मी तुम्हाला हे म्हणलं की अण्णा ऐका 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 ऐका
या बाक या बाक एका फाटीत दात तोडी ना
इथं गेम आहे इथं. अरे मी
ऐका, तुम्ही
दोघांचे बी.
म्हणलं ह्यो का ए अरे
ऐका ना दोन बी.
थोडं ऐका, मी काय म्हणलं, आबा मला भेटले, मी म्हणलं अण्णाने तुमच्या प्रेमाची लय भारी स्टोरी सांगितली बुवा, तुमचा लय जीव होता एकमेकावर असं मी म्हणलं.
बर हा.
आणि तुम्ही काय म्हणता? मी का म्हणलं असं लग्नाचा खोडा घातला म्हणून?
तू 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 नाही म्हणला का की यांनी खोडा घातला म्हणून? हे बघ, एका बुक्कीत दोघांचे दात तोडी नाही दोघांना एक.
पुरुषा, अरे तुहा किती जीव होता त्या पोरी आणि तिचाही तू जीव होता, सारं सांगितलं मी याला.
मग सगळं सांगितलं मला.
अरे त्या काळात तू सारखा माझ्या घरी ना, मी तुला मदत करायचो आणि तू माझ्या उलाटला.
बघा हे चुकीचं आहे
काय पुरुष,
तू चुकीचं केला, पण मी तुला पहिल्यांदाच सांगतो बरं का.
होय हे.
त्याला सांग, सांग तू समजून सांग श्यामा.
अहो चुकीचं आहे, असं नका करू आबा तुम्ही. मला तुम्ही काय म्हणले मी की ती सुमन त्यांच्या घरी यायची, मग तुम्ही त्यांच्या घरी जायचे माग माग. सांगितलं का नाही अण्णा, खरं आहे की नाही?
मग तू हे म्हणला नाही का की यांनी त्या लग्नात खोडा घातला, हे मरत होते म्हणून?
नाही नाही नाही, हे कसं असं काय
बोल तू आता, आता तू बोल काय करायचं ते करायचं.
अरे
मग बघ कसे दात तोडतो मी.
ऐक ऐक ऐक, तुला सांगू का, तो मागणी घातली पण तुला त्यांनी दिली नाही, त्यांनी
हा हा हा,
नाही दिली.
दुसरीकडे लग्न लावून दिलं. अरे गाढवा, मी तुझ्याबद्दल उलट त्यांना का सांगू, तो का मोडू? आणि मला त्या पोरी का मी पाहिलं पण नाही सुमी का, काय संबंध होता माझा त्याचा? हे यांनी तुला काहीतरी भडकावलं, मूर्खपणा करू तू.
नाही मी योग्य सांगितलं.
अरे पुरुष, आता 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 मी गेलो, आता मी गेलो.
हे बघा, आणि मी काय राहिलो का? मी काय पण गेलो?
काही पण तुम्ही सांग अरे
हे बघ, हे बघ, हे बघ शंकरे,
ए, काय आरडाओरडा आहे, कोण फाईट चालली
काय deputy हे म्हाताऱ्यांचं काय खरं आहे, जवानीतलं प्रेमाचं आता भांडत बसले ते काय उगा आपलं.
म्हणजे? हो, जेवणातलं प्रेम म्हणजे मला काय कळालं?
हा हे शाळात होते ना दोघं तवा, ही सुमन नावाची पोरगी होती, तिच्यावर प्रेम करायचे, त्याच्यावरून आता भांडणं सुटली.
हा बर,
काय करावं यांना मला कळा.
काय भांडणं चोरले पण नेमकं कोण प्रेम करीत होत?
हो deputy, हो
हा
काय
त्या समोर प्रेम करायचा, तिचाही थोडा जीव होता.
हा हा,
बरं ती माया पलीकडून शेजार राहिला, हा मायाकडे यायचा, मी उलट त्याला मदत केली, तिची गाठ कशी होईल, भेट कशी होईल. आणि याला काय सांगितलं कोणी माहीत नाही, लगेच म्हणतो का तो माव लगीन मोडून तूच काहीतरी होतं.
ये.
अरे येड्या, अरे तेव्हाचा काळ वेगळा होता, तेव्हा या असल्या गोष्टी नव्हत्या. आणि ऐकायचो आपण समाजाचं, तो ऐकलं, तो पाऊल चुकलं नाही, तो तिच्या घरच्यांचं ऐकलं, शांत राहिला. आणि काय भडकवतो माझ्यावर रे.
नाही नाही नाही, बरं का आबा, अण्णा तसं तुमच्यामध्ये घोळ नाही घालायचे बहुतेक, काहीतरी करू ना. त्या टायमाचा काळ म्हणते ना तसा होता, तसं नाही होणार. ती सुमा काकू वरची ना, ती याची आपली माळवर राहते ते, हा मग ती इकडं गावाकडे आलेली, ती येणार आहे माझ्याकडे 4 वाजता.
हा हा हा, ती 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 हा, अरे बापरे.
हा हा, 4 वाजता येणार आहे. हा, याला आबाचं काय करा नाही भाऊ. कशाला भांडणं करायला लागले?
हे नामा, हे तुम्ही खरंच येणार तुझ्या घरी 4 वाजता?
हा सुमा काकू इथे आहे का यायला? ती आहे मुंबईला. मी आपली चेष्टा केली, भांडणं तर मिटले ना तुमचे.
अरे पण तो कसं तरतरलं बघ ना. आता तू म्हणलाय ना 4 वाजता तुझ्या घरी येणार आहे, फक्त तुझ्या घराभोवताली 4 वाजता चक्रा मारायला येणार म्हणजे येणार.
हा काय सांगा आता?
अरे लई त्याला लई लई जीव होता त्याचा रे.
मग एक काम करू ना, आज मी बी घरीच आहे, तुम्ही काय करा बरोबर 4 वाजता माझ्याकडे घरी या, बघू मजा काय होते.
मजा घेऊ आबाची
आहे की नाही? चला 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 चला, या 4 वाजता चहा बी पिऊ.
चालतं चालतं आपण सगळे पण तिथे येणार म्हणजे येणार भाऊ तो, त्यात जीव होता रे तेवढा.
असो ना.
तुम्ही तर म्हणले 4ला येईन, 4 वाजून गेले, अजून कसं येणार आबा?
येईन थोडं थांबा, बघा तुम्ही, तो दिसणार म्हणजे इथे थोड्या वेळातच दिसणार तुम्हाला.
अरे लाटी शर्टवर कोण गेलं?
तोच आहे ना तो पुरुष हिरो.
हा ते येत.
होय बघा ना.
आबा का टी शर्ट घालतात?
अहो सुमी आली म्हणून बघा, जीन काय टी शर्ट काय, आणि ते तिथेच हेलपाटी आणणार आहे.
आईला पण मी काय म्हणतो, म्हातारे झालेत पण अजून मनात प्रेमाचा अंकुर आहे बरं का. मग आत कसं येईना ती?
नाही नाही deputy, तो आत नाही यायचा, ते तिथं इकडे इकडे का करीन माहिती का, त्याला वाटत सुमी चहा पिऊन बाहेर आली का त्याला एकांतात तिला भेटता येईन बोलता येईन म्हणून ते तसं करतोय.
मग हा असं आहे होय. हे शामराव, श्याम श्यामा तू एक काम कर, इकडून मागून जाय आणि बरोबर त्यांना आत घेऊन ये.
पाहिलं का प्रेम.
इथं आणा आपल्यापाशी.
बर बर, चालतो, आलोच मी.
जा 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 जा, कळून नको देऊ, आम्ही इथं त्यासाठी बसलोय बरं का. आईला अण्णा तुम्ही म्हणता तसं आईला प्रेम होतं राव खरंच.
चॅप्टर
कोण आहे तुम्ही? अयो आबा, टी शर्ट जीन्स पॅन्ट काय भानगड काय?
काय नाही असं.
होय, आणि काय करता मग, घरात नाही गेले?
नाही, तिकडे चाललो होतो मी.
असं आहे होय. मग चला deputy कडे जाऊ, बोलले त्यांनी.
अरे नाही, मी जरा काम आहे मला.
अहो चहा प्यायला बोलवले, चला या. लयच भारी दिसता कडे तुम्ही आज.
श्याम्या बरोबर आणि तसं त्यांना आले आले आले.
या ना, काय लाज आता काय नो.
माहिती ना, बस.
अरे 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 आबा, आज तरुण पोरे पिढीला लाजवेल अशी अगदी वेशभूषा केलेली आहे.
हा घालतो आपलं कधी कधी, आपले जुने शर्ट आहे, जुने पॅन्ट आहे.
हा कधी मध्ये घाल बघितलं का जी तुम्ही घालीचा कधी मध्ये असं? हा
deputy, आबा आहे ना जुन्या पिक्चरचे हिरोज दिसू राहिले.
हा देवानं देणे वाघ ओळखील गड्या. मग चहा पाणी झाला आमचा, आतमध्ये चालू आहे.
झालं का चहा पाणी? हा
आणि तुम्ही कम घोट पळत होते,
नाही, मी आपलं सहज इकडे चाललो होतो.
कुठं चालले? तिकडे चालले होते का?
हा
बर बर बर.
चहा घेतला ना, चहा
घेतलं का?
हा
घेतला. मग सुमन होती, आम्ही चहा पाणी झाला. मग ती म्हणली शंकर दादा कस काय चाललंय भामीचं?
बरं. शंकरदादा म्हणले का तुला?
आणि हा मग आता भामीचं कसं चाललंय हे मला सांगायचं म्हणलं, म्हणून तू त्या वैनिक जा.
वहिनीच?
आणि ती वैनिक म्हणून माझ्या बायकोच्या घरी गेली आणि माझ्या घरी गेली.
हा
हो हो
आणि अण्णा सुमन काकू अजून काय दिसते हो?
हा भारी भारी, एक नंबर, भारी भारी दिसते.
हा आहे का नाही? होय.
अरे आबा कुठं चालले? आबा आबा गेले.
निघून गेले ते डायरेक्ट.
आता कुठं, आता कुठं तिकडे चालले काय तुमच्याकडे?
गेलो माझ्या घरी गेलो ते, आता चला कधी तुम्ही पाहिला मग पाहायला चला, ते माझ्याच घरी गेलो.
आता एक काम करू, चला चला चला.
आईला
हसू नको हसू नको.
चला चला चला. डबक्या पावलानी आली अजी मालकीन झाली.
ए जवानी जान मन.
पुरुषा, अरे सुमी आलीच नाही, ती तिकडच आहे पोराक. पोराने तू चेष्टा केली, तुला एवढं कळू नाही रे. काय कपडे घातले, काय तू आधी घाल.
काय म्हातार चळ भरलाय आबा तुम्हाला. हा ते म्हणतात ना, म्हाताऱ्याचा झाल्या हरण्या आणि तरण्या झाल्या बारण्या. काय जिसोमा काकून काय याचं काय, आम्ही चाष्टा केली तुमची, कुशाल चीज घालून काय काय पटतय.
deputy, आम्हाला म्हातारपणात प्रेमाचा अंकुर फुटलाय आता.
बरं गे पे सिरियस झाले ते लय. आबा एवढं काय झालं सिरियस? आम्ही हसत होतो आणि तुम्ही कुशाल सिरियस झाले. काय आलं, राग आला?
नाही नाही, राग बीग काही नाही आलाय.
हा
तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहे, शंकर तू तुझ्या जागी बरोबर आहे. हे बा पोराव, प्रेम हे प्रेमच असतं आणि ते एकदाच होतं. असं आहे deputy, मी काय पण सगळ्या जगाचंच आहे. शरीर जरी म्हातारं झालं तरी मन हे चिरतरुण असतं आणि खरं केलेलं प्रेम आहे ना, हे कधीच विसरू शकत नाही. आणि असं आहे, मी सुमीवर खरं प्रेम केलं होतं. तुम्ही सांगितलं की ती येणार आहे म्हणून मी आलो. म्हणलं तिला आता वय तरी कितीक राहिलं, कितीक दिवस राहिले अशी, तिला पाहावं, एकदा मन भरून पाहावं, तिला तिला भेटावं, बोलावं, हेच माझ्यात मनात होतं. बाकी काही नाही. तिला मिळवण्यासाठी काय आता तो प्रश्नच नाही राहिला. आलं का त्यांना?
बरं आबा जाऊ द्या, चुकलं आमचं. चला आम्ही केली चाष्टा तुमची दिल्लगीमध्ये, चला चहा घेऊ.
नाही नाही नाही, आता चहा तुम्हीच घ्या, मला फक्त तिच्या आठवणीत राहू दे. आज दिवसभर मी का रे शंकर तिच्या आठवणीतच राहील. मला रमू दे.
अंगावर काटा आला deputy माझ्याच.
पाहिलं deputy, माझ्या पुरुषाचं आजही सुबी तेवढंच प्रेम आहे. ती भेटली नाही म्हणून त्याचं प्रेम अजिबात कमी नाही झालं हो.
अण्णा तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. प्रेम हे प्रेमच असतं, उगाच नाही प्रेमासाठी राधाकृष्णाच्या पवित्र प्रेमाचे लोक उदाहरणं देतात. आणि प्रेमाला कशाची उपमा नाही. आणि एकदा प्रेम झालं की ती जीवापाड होतं आणि पहिलं प्रेम तर माणूस कधीच विसरू शकत नाही. खरंच हे आबाने दाखवून दिलं, प्रेम हे प्रेमच असतं आणि या प्रेमावरच सगळं जग चालू आहे.